Chandur Railway तालुक्यात 4 डिसेंबर रोजी तहसीलदार, कृषी अधिकारी व गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन Chandur Railway तालुक्यात 26 नोव्हेंबरपासून 1 डिसेंबरपर्यंत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस, तूर, हरभरा तसेच इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेला आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. तरी आपण शेतकऱ्यांच्या अडचणींचा सहानुभूतीपूर्वक विचार करून अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची तात्काळ पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून एकरी 25,000 रुपये तात्काळ मदत करावी. तसेच शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिम विम्याची रक्कम आणि अंतिम विमा रक्कम येत्या 7 दिवसात जमा करण्याचे आदेश द्यावे व आमच्या सर्व मागण्या लवकरात लवकर मान्य करून आम्हा सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे. सर्व शेतकऱ्यांनी तहसीलदार, कृषी अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले आहे व मागण्यांना पाठपुरवठा न झाल्यास आम्ही सर्व शेतकरी तीव्र असे आंदोलन करू असे निवेदनातून व्यक्त करण्यात आले आहे.
तहसीलमध्ये आम्ही सर्व या चांदूर तालुक्याचे शेतकरी या ठिकाणी सर्व शेतकरी या तालुक्यातले या ठिकाणी गेल्या 26 तारखेपासून जो पाऊस झाला 3-4 दिवस आणि त्या पावसामुळे या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे सर्व पीक नष्ट झाले. तूर झाली, कापूस झाला. कापसाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं का काही काही कास्तकारांचे 15-15, 20-20 क्विंटलाचे याचे या पावसामुळे नष्ट झाले. आणि तुरीचं तोंडावर येणारं पीक जे आज सोयाबीन गेलं, सोयाबीनची पिकी झाली नाही, त्यानंतर तुरीपासून काहीतरी आशा होती शेतकऱ्याला. एवढं जोरात जोमात असलेलं तुरीचं पीक असं वाटत होतं का बस आता तुरीच्या मार्फत जे काही आपलं कर्ज पाणी आहे हे आपण फेडू शकू, परंतु ऐन तोंडावर आलेलं पीक या पावसामुळे, या नैसर्गिक आपत्तीमुळं नष्ट झालं. आणि म्हणून आज शेतकरी एवढा हवालदिल झाला की काय करावं हे काही सुचत नाही आणि पुढील भवितव्य त्याच्या डोळ्यासमोर दिसते आहे की हे पुढचं वर्ष कसं काढू, मुलीचं लग्न कसं करायचं, अशी परिस्थिती असल्यामुळे आज तो हे झाला, हवालदिल झाला. आणि म्हणून आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी तर SDO साहेबाकडे निवेदन घेऊन आलो होतो. शासनाच्या मार्फत आम्हा शेतकऱ्यांना काहीतरी मदत म्हणून आपण करावी अशी शेतकऱ्याच्या वतीने त्याचे निवेदन करण्यात आलं आणि त्वरित या शेतकऱ्यांना, ज्या नुकसानग्रस्त शेतकरी आहे या शेतकऱ्यांचं मदत म्हणून त्वरित मदत करण्यात यावी आणि याचे पंचनामेसुद्धा आता सध्या झालेले नाही आहे, परंतु पंचनामे लवकरात लवकर करून लवकरात लवकर त्वरित मदत करण्याची ही संपूर्ण शेतकरी अपेक्षा करते आहे शासनाच्या मार्फत. ही आपणा सर्वांच्या समोर अपेक्षा व्यक्त करतो.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.